हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या गोड चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला आज दिवसाची सुरुवात झाली, पण दिवसाची सुरुवात आज झालेली पावसापासूनच.
वरचेच बाळा.
एकतर लाईट नाही, त्यातली त्यात 8 दिवस होऊन गेले लाईट नाही, खूप सारे प्रॉब्लेम्स येत आहेत. पण चला या प्रॉब्लेम्समधून काय काय अनुभवलं ते सुद्धा तुमच्याशी आम्ही नक्कीच शेअर करणार आहोत. पण एक छान पॉझिटिव्ह वातावरण तयार झालं की आमच्या जंगल विलामधले सगळे झाडं अगदी खळखळाटून हसत आहेत. म्हणजे इतकं फ्रेश वातावरण झालं. बाहेर पहा, आमच्या अक्षरशः ही जी बाहेरची लॉनमधली हरळ आहे ती जळायला लागली होती, पण आता खूप छान फ्रेश वातावरण सगळीकडे झालंय. आणि काम वगैरे सगळं आवरलं, कपडे सुकले नाही, घरातमध्ये आणून टाकले, परत बाहेर टाकले, 2-3 वेळा ते सकाळपासून त्याच कामावरती आहे मी. कपडे आणणे आणणे, कारण सुकले पण पाहिजे, नाही तर कुबट वास येतो. आणि चांगले 12-12:30 वाजले, सगळ्यांचे नाश्ते झाले. मुलांचं काय तर पाऊस यायला लागला तर मग मम्मी पॉपकॉर्न बनव किंवा काहीतरी स्नॅक्स बनव, मग हे असं चाललंय. त्यामुळं म्हटलं चला, ते दुसरे पॉपकॉर्न पण संपले होते, हे थोडेसे कॅन्टीनमधून आणून ठेवलेले होते. म्हटलं चला हे बनवून द्यावं मुलांना, आणि आपला स्टाफ पण वरती काम करतोय त्यांच्यासाठी पण होईल. म्हटलं थोडासा गरम गरम चहा, पॉपकॉर्न आणि थोडंसं काहीतरी असं कुरकुरीत खायला. पाऊस तिकडं पडला की आपल्याला आपापच असं वेगळं म्हणजे हे असं खावं वाटतं कुरकुरीत चटपटीत भाजी चपातीच्या ऐवजी. तर म्हटलं मग चला सगळ्यांनाच होऊन जाईल. 3-4 पॅकेट पॉपकॉर्न केले आणि हे नाचणीचे किंवा मग हे पोह्याचे हे असे याला हे म्हणतात, आपण कुरकुरे म्हणतो आम्ही, कारण कुरकुरेचा शेप असतो. तर हे गेल्या वर्षी बनवले होते पहा, खूप छान. तर ते सुद्धा काही तळलेत, बराचसा आता मुलांना दिले. आणि हा सगळा वरती आता स्टाफसाठी प्लेट चाललेली, चहा आणि हा सगळा स्नॅक्स. पाऊस पडला की सगळ्यांनाच असं चटकमटक काहीतरी खावं वाटतं. आणि आमच्या ध्रुवचं पहा इथं काय चाललंय, ते शॅडोला याच्यामध्ये बसून काळूला त्याचं फिरायचं काम चाललंय सगळ्या घरामध्ये, घेऊन जा पळ इकडं पळ तिकडं. कधी एकदाच्या शाळा सुरू होतील आणि कधी मुलं शाळेत जातील असं झालंय, कारण इतका त्रास देतात हे दोघं जण, सगळा पसारा करून ठेवतात. म्हणजे असं घर आवरलं की असं हा एक आहे म्हणजे खोळल्याच्या नंतर थोडंसं ठेवतात जागेवरती उचलून ठेवून लगेच, पण आपलं लक्ष नसलं ना की सगळ्या वस्तू अस्तव्यस्त करून पांगून देतात. आर्यनचं टेन्शन नाही, आर्यन आपला अभ्यासामध्ये बिझी असतो. आता तिकडच्या आंब्याचे पहा, एवढे आंबे आणले बाबांनी सकाळ सकाळ पावसाने, त्यांनी सगळे पिकलेत. खाली झाडाच्या खाली पडले होते हे पाड. कलरवरती जाऊ नका, फक्त साखर आहे साखर. हा आंबा जर एक कोणी खाल्ला ना, पाहून असं वाटणार अरे काय हे हिरवगार आहे, हे काय गोड असणार आहे. पण ज्यावेळेस एखादा व्यक्ती कोणी नवीन हा एक आंबा खातो तर ते आपाप 9-10 आंबे घेऊन धुवून ते लगेच खायला बसणार, एवढी साखर आहे ह्या आंब्याची. हा एक तर दुसरा आंबा आहे आमचा, ह्यांनी तिकडनं आणले होते ते, याच्यामध्ये थोडीशी मिक्स आहेत आमच्या दुसऱ्या झाडाचे. आता आंब्याच्या झाडामध्ये एवढी व्हरायटी झालेली आहे ना की समजत नाही कोणता कुठल्या झाडाचा आहे ते.
तर हे पहा, सकाळ सकाळ आमच्या दारामध्ये काय आलंय पहा. आता गाण्याचा आवाज येत होता बराच वेळची बाहेर, आणि रुद्र आवाज देत होता, पप्पा इकडे या, पप्पा इकडे या बाहेर. दाजी बाहेर आले तर पहा काय आहे? तर हे दाजी पाच पायाची गाय आहे ना?
हो, पाच पाय आणि दोन जटा आहेत.
हे पहा, हिला इथूनच लगेच वैरणीचा एक पेंडी चारा आणून टाकलाय लगेचच्या लगेच. आणि
ही कधीपासून आहे तुमच्याकडं?
आहे लई भरपूर दिवसात.
तिकडे आहे, तिकडं. इकडे या साईड.
तिकडून ये.
तिथं वर पाहिजे.
हा पहा कशा पद्धतीचं आहे. तर हे क्वचित म्हणजे करोडोमध्ये एखादा पाहायला भेटतोय, तरी मी पण पहिल्यांदाच पाहिलं आहे का नाही? तू पाहिलं होतं
पहिल्यांदा
ते लोक जर राहायला असते ना
हे पहा.
हा
छत्तीसगड लोक, त्या दिवसामध्ये असते.
हा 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 हा.
छत्तीसगड साईडला असतात का?
हा, छत्तीसगड सारखं. तर ते एक असताना भगवान जगन्नाथपुरी, त्या देवाला हात नाही, मग ते हात पशु पक्षाला गेले,
हा हा
हा हा हा.
काय केलं?
जगन्नाथपुरी देवाला हात नाही दाखवलेले म्हणून त्यांनी ते हात पक्षांना हा हा
त्या गायला दिले ते.
हा जगन्नाथपुरी मध्ये ना.
हा, असं दाखव.
तर पहा आता तुम्ही हे किती वर्षापासून तुमच्याकडं?
चला, तुम्ही कुठून आले?
आता मी इकडे राहतो राहायला.
आळंदीवरून.
नाही, आपलं गाव कुठलं?
कुठं?
बरोबर बायपास.
हा, बायपासला राहता?
हा, बायपास.
अच्छा, दररोज म्हणजे गावगाव जाऊन त्यासाठी चारा वगैरे हे करता?
हा, चारा वगैरे काय वगैरे काय जाऊ आले काय, जशी काय इच्छा असेल तसं.
हा हा, चला ठीक आहे, चांगलं आहे, चांगले आहे. तिची सेवा केली तर चांगली आहे ना, तिला खायला पियला.
काय असेल तसं.
ती कशी बघा ना तगडी सेवा केल्याशिवाय आहे का तब्येत कशी?
हम्म. आता आपल्या पण थोड्या वेळात गोशाळेकडे जायचंय ना, सगळ्या गाया तशा तगड्या झाल्या, सगळ्याच आता उधळायला लागल्या एकदम.
हा हा
हा ना, हळदी कुंकू लावू का तिला?
हम्म. सगळ्यात तंदुरुस्त झाल्या. लाव मग तिला.
ते पहा सगळं गाडीतच आहे त्यांचं. अक्षरशः छोट्या बाळाची झोळी सुद्धा आहे पाठीमाग बघा.
हा, बाळ आहे आतमध्ये.
हे पहा,
बाळ आहे का?
आहे ना आतमध्ये.
मग ते बाळाला काही करीत नाही ती,
हे काय
काय नाही, काय नाही, काय नाही.
काहीच नाही.
बघा, छोट बाळ आहे तरी पण लात वगैरे म्हणजे पाय वगैरे काय मारत नाही.
ते कुठं बाळ आला? तिकडे काय? ते कुठं काय? ते कुठं काय तू? ते बाळ झोपले.
नाही मारत ती, बाळ झोपले.
हे काय बाळ झोपले <laughs> आणि वरून गाय बघा किती जवळ आहे एकदम अक्षरशः, पण ते त्याला काहीच करत नाही,
काय सुद्धा त्याला धक्का सुद्धा लावत नाही.
युट्यूबचं सगळ्याच टॉपला चॅनल आपलाच आहे.
धक्का सुद्धा नाही लावत ना बघा.
धक्का सुद्धा.
मग तिला समजतंय सगळं का आपलंच आहे म्हणून.
साधना, बाळ काढ, बाळ काढ का?
नाही, राहू दे, राहू दे.
ती वर आहे तसं पाहायला गेलं. थांब बाई, तुमच्या जानकी सारखी
तिचं नाव काय आहे?
गीता.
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 वा.
जान.
तर चला त्याच्यानंतर बघा सकाळ सकाळ सगळं काम आवरलं पटपट आज, आणि आज आलोय पुन्हा आपल्या गोमातेला भेटण्यासाठी. तर आता बऱ्याच दिवसानंतर त्यांची आपण अवस्था पाहू आणि तुमच्याशी शेअर करायची होती की नेमकं आपले गोमाता कशा झाल्यात ते.
तर तुमचे दाजी तर त्यांची एक 2-3 दिवसातून चक्कर राहायची, ते येऊन एकदा बघूनच जात होते.
आता हा
पण मध्यंतरी लग्नाच्या याच्यामध्ये वगैरे आम्ही एकदा आलतो, पण तो व्हिडिओ नव्हता, मग आम्ही शेअर केला.
म्हणजे हा चालता चालता असं आलो आणि लगेच गेलो.
त्याच्यानंतर आता डायरेक्ट आजच आलो.
तर चला बघू आता कशा झाल्या. तर आता मस्त इतक्या खुश आहेत ना त्या आता, बापरे.
पाऊस पडलाय आणि थोडं हिरवं व्हायला लागले पा.
हा ते पाऊस पण झालाय आणि हिरवं सगळं डोंगराला आता चारा व्हायला लागला, तुम्हाला दिसतच असेल सगळे बघा झाडं वगैरे सगळं हिरवं व्हायला लागले.
जय केलं.
एक 8 ते 15 दिवसांमध्ये मला असं वाटते चांगली हिरवळ सगळी दरवळण सगळ्या डोंगरावरती आणि चारा बऱ्यापैकी गायांना होऊन जाणार आहे पहा. तर पाहू आता.
मग मन मोकळ्यापणाने कुठं चरतीन त्या.
हा मग तर काही टेन्शनच नाही, मग तर आनंदी आनंद गायांना बी ना आपल्याला बी.
हे पहा आता आज भरपूर असा चारा त्यांना आज आणलेला आहे. सकाळी आल्या होत्या गाड्या.
मार्केटमध्ये ऊसच नाही भेटू राहिला, त्याच्यामुळे मग आता एकदम 8 दिवस 9 दिवस त्यांना काही टेन्शन नाही.
हा ना.
3 एक टन ऊस आणला ना, पहिला थोडा उरला होता ना 2.5 टन आज.
हे पहा ऊस ऊस खात्यात चांगले आहे का नाही काका?
ऊस लय काय कुट्टी मशीन लावली तिथं, त्याच्यामुळे कुट्टी करून
कुट्टी करून बऱ्यापैकी.
कुठे बनवलं खातो ना.
आता 8-10 दिवस टेन्शनच नाही.
8 दिवस काही नाही आता काही.
तवर एखाद्या बारीला अजून आणावं लागन, मग तर हिरवच होईन सगळंच.
आता होईल मॅनेज.
तर हे पहा इथं आल्याच्या नंतर बघा एकदम आनंद वाटायला लागला.
आता कंटिन्यू
जसं की पहिल्या वेळेस आलतो त्यावेळेस एकदम मन सगळ्यांचे दुःख झालते, तर ह्या वेळेस
चांगले झाले थोडे थोडे.
सहकार्य नसतं तर मला जमलंच नसतं.
बघा सगळ्यात छान झाल्या. अरे वा,
हे काय सगळे बघा थोडे थोडे काहीच आहेत अजून जे लई जास्तच
अरे बापरे.
नाही नाही, लय फरक झाला नाही तरी गायांना जवळ येत नाही.
खराब झालं त्यांचं. अरे हे बघ एकच झाला हिरव्या बघ.
हा बऱ्यापैकी पहिल्यापैकी बराचसा फरक त्यांच्यामध्ये झालेला आहे बघा.
मला आता खायला शिल्लक अजून पण खात नाही, जर त्यांचं पोट भरत आहे का होईना.
बरंच नाही, बरंच लय फरक झाला.
हे काय कुट्टी सगळी टाकलेली इकडा शिल्लक आहे.
हे बघ ना, ते पहिले जे हाडकं दिसत होते ना ते नाही दिसत. हे बघ ना काय झालं.
थोडे आता कव्हर झाले ते, म्हणजे आपण लगेच नाही होणार त्याला अजून तरी पण 8, 10, 15 दिवस लागतील.
नाही पण लई फरक पडलाय.
पाऊस पडेल, फरक तर पडलाय म्हणा.
पहिले लईच बिकटच आलत होते, अंगावरती केस सुद्धा राहिले नव्हते त्यांच्या, पण
बिकट नाही तर जगलंच नसतं.
हा
हो ताई, वाईट गायकच झाली पहा.
जगल्याच नसते आहे ना.
आता ते आता
हो ही वाईट गायकच झाली हो ना तरबेजी गावरान.
आता मस्त झालं.
हा ही कशी झाली बघा. अय राणी, हा हा अरे मारू नको.
बघा ते कुट्टी बरं का. अरे अरे
मारीत नाही.
ते बघ ते बैल आहे का?
हा बैल आहे. काय नाही तुला खायला खायला.
नाही तर पहिले असे माणूस पाहिला धावत येत होता.
पहिले माणूस बघितलं तरी सगळ्याच्या सगळ्या अख्ख्याच्या अख्ख्या इकडे पळत येत होत्या. तर आता एकदम शांत आहे बघा, त्यांचा आत्मा तृप्त झालेला आहे एकदम शांत चित्तेने.
तिचं पोट बघ ना किती फुगलंय.
हा
हा मला वाटतं ते हे काय ना
गाभण आहे का?
अ बाई काय वा मस्त निवांत आहेत.
हे बघ.
आता 2-3 दिवसात काढताना बाहेर यांना आता.
हा आता थोडं थोडं बाहेर काढायला लागेल.
हा एका जागेवर पण आता हे थोपून थोपून
नाही ते आता 15 समोर एकदम क्लिअर.
आपल्याकडे पा चारा अजून म्हणजे कुट्टी त्यांच्या पुढं अजून आहे, म्हणजे पोट भरून एवढी उरली तरी पण.
त्या थोडा वेळ झालाय.
आजही सोडत तुम्ही डायरेक्ट एवढं थांबवलं सोपं नाही
नाही नाही त्याला ते एक
आपल्या युट्यूब फॅमिलीचे सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळ्यांनी मदत
का?
आम्ही काय आम्ही बा नाही आता देणार आहे सगळे, आम्ही आमच्यापर्यंत जेवढं होईल तेवढं त्यात टाकून
केली.
नाही पण तुम्ही इंटरेस्ट घेतला ना मग त्यांना थोडी माहीत होतं.
बाकी. हा बस. हा
अरे मला चावते ओय.
तुम्ही इंटरेस्ट नसतं घेतलं मग त्यांना द्यायची इच्छा असून ती आली नसती.
अरे मम्मी, थोडस खाली तरी बघते.
हा हे बा आमच्या ध्रुवाचं काय चाललंय. हे ध्रुव आमचा स्पेशल ह्या 2 डॉग साठी आलेला आहे. रुद्राला मी म्हणत होतो तू पण चल गोशाळेमधले 2 डॉग बघायला.
वेळ काढून आले.
हे पहा हे पण मागच्या वेळेस छोटे होते, बऱ्यापैकी मोठे झाले.
त्यांची माहिती कसं कसं माहिती
तर चला, एक 10-15 मिनिटं मस्त यांच्यासोबत टाइम थोडा हे केलाय, थांबलो इथं आणि आता निघलो तर घरी. तर हे सगळं साध्य झालेलं आहे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं, कारण आज जी गायांची जी स्टार्टिंगला जी अवस्था होती इतकी बिकट आणि इतकी डेंजर, जी की काळजाला चीर पाडणारी, अक्षरशः इथं आल्याच्या नंतर रडायला आलं होतं. पण आज अक्षरशः खरंच म्हणजे मनाला एक सॅटिस्फॅक्शन मिळालंय सगळ्यांच्या आमच्या. आणि त्या काका ते तर खूप भरपूरच खुश आहेत. चारा जर नसता तर मग अवघड काम झालं असतं. तर ज्या काकांनी काका काकू सगळ्या म्हणजे जे पण कोणी आहे ज्यांनी मदत केली तर त्यांची लिस्ट आपण पुढं मेन्शन करू, ऐका नाही दाजी?
हा, बरोबर आहे. आज खरंच म्हणजे थोडं समाधान वाटतंय का गायांची हालत पहिले आपण जी पाहिली होती आणि आजची हालत याच्यामध्ये खूप फरक आहे. म्हणजे गाय खूप सुखी म्हणता येईल त्यांना, आपल्या वर्डमध्ये सुखीच म्हणावं लागेल, सुखी झालेले आहेत आणि पोटाने पण समृद्ध असं थोडं त्यांना भरपेट भेटलंय. आता डोंगराला म्हणजे दोन दोन वेळेस पाऊस झालाय आमच्या गावी, त्यामुळे जरा हिरवळ दिसू राहिली आहे आणि हिरवळ दिसल्यामुळे आता थोडं गायांचं एक 15 दिवसामध्ये सॉल्युशन होईलच चाऱ्याचं सर्व. आता आम्ही चारा पण आज एक तर भेटत नाही मार्केटला चारा, खूप ठिकाणी ते यावेळेस पाण्याचा जास्त प्रॉब्लेम होता, मग आज जास्त प्रमाणात थोडा चारा टाकलाय ताकी मग 8 दिवस त्यांना काही काळजी वाटणार नाही. आता बरेच आपले सबस्क्रायबर फॅमिली भरपूर जणांनी मदत केली, कोणी 50 रुपये अक्षरशः 20 रुपयापासून पण काही मदत केली आपल्या परिस्थितीनुसार. तसेच आपले श्री तुम्ही सगळे सर्वांच्या मधले आपल्या ओळखीचे आणि सगळ्यांना कायमस्वरूपी मदत करणारे श्री भानदास एकनाथजी कोतकर, तुम्ही सर्वांना त्यांना ओळखतात, भानदास एकनाथजी कोतकर साहेबांना सर्व ओळखतात. त्यांनी पण आपल्याला मोलाची एक मदत आपल्याला केली आहे. त्यांनी तर घरी स्वतः पाठवून दिले काही ना काही फुल ना फुलाची पाकळी का जाबो त्यांना द्या, त्या गोशाळेमध्ये काहीतरी काम येईल. त्यानंतर बरेचसे काही फॉरेनमधून लोकांनी हेल्प केली, काही आपल्या जवळचे, अशा बऱ्याच सबस्क्रायबर फॅमिलींनी चांगल्या प्रमाणात मदत केली. चांगल्या प्रमाणात म्हणजे आत्तापर्यंतचं खाद्य आपल्याला त्याच्या नुसार साध्य करण्यात आलं. आम्ही जरी थोडून 1-2 वेळेचं खाद्य दिलं तर आमच्यातर्फे 1-2 वेळेचंच खाद्य जाणार आहेत. आम्ही तर असा निर्णय घेऊन आलतो का 2 महिन्याचं खाद्य पूर्ण आम्हीच देऊ, पण आम्ही जस्ट सबस्क्राईबर फॅमिलीचा डिस्कस केला ती गोष्ट का प्रत्येकाला पुण्य थोडंफार काम म्हणजे चान्स भेटतोय कमवायचं, तर म्हणून सरांनी फुलाची पाळी टाकली, त्यामध्ये पाकळी टाकली, तर आमच्या वाट्याला बी थोडंसं त्याच्यामधलं पुण्य भेटलं आणि बाकी सर्वांना बी थोडंसं पुण्य भेटलं. आत्तापर्यंत चारा सर्वांच्या म्हणजे सहकार्याने पुरला आहे आणि अजून एक 10 दिवस आता अर्ध्याला चारा 8 दिवस अजून जाईल. त्यानंतर अजून एक पाऊस झाला तर गाया बिंदाच्या पूर्ण डोंगराला चरून येतात आणि त्यांना खायला पण भरपूर होतं, त्यामुळे मग कुठं काही काळजी वाटत नाही. पुढच्या वर्षी जर काय अशी काळजी भासली तर मग त्यावेळेस आपण नक्की भेटू. आता ज्याच्या सबस्क्राईबर फॅमिलीने आम्हाला मदत केली त्यांची आम्ही एक लिस्ट आउट, आपल्याकडे किती आले ते आपल्या चाऱ्यासाठी किती खर्च झाले आणि मग ते बाकी जे गेले असेल ते आमचे ते जाऊ द्या, XY तिथंच एक प्लस मायनस, पण त्या गोष्टीमुळे जे सुख आज भेटलं काकांना बी हे खूप खुश आहेत. आता त्या दिवशी ज्यांची नाराजगी बघून आम्हाला चांगलं वाटत नव्हतं का आता या गाया ते म्हणले 3 दिवसामध्ये गाया मेल्याच असत्या पूर्ण, असा वर्ड ऐकल्यावर आम्हाला बी खूप खूप वाईट वाटलं. आणि त्या दिवसापासूनच आम्ही चाऱ्याची सोय म्हणजे हे केली आणि गायांनी 3-4 दिवस म्हणजे काही खाल्लंच नव्हतं आणि त्यांनी एकदम खाल्ल्यामुळं गायांना म्हणजे आजारी पडले. एक दिवस त्यांना असं जरा जास्त चारा झाल्यामुळे तो गळ्यामध्ये किंवा थोडा प्रॉब्लेम झाला. मग आपण डॉक्टरांची बी तात्काळ सोय करून सगळ्या गायांना इंजेक्शन वगैरे देऊन त्यांना म्हणजे सगळं औषध दिले. परत त्या मग रुटीनमध्ये येऊन आपलं पुढचं म्हणजे त्यांची शारीरिक जी प्रकृती होती ती पुढची सुधारायला लागली. आता त्या एकदम व्यवस्थित झाल्यात आणि तंदुरुस्त वाटतात. ज्या अर्थी आपण गेल्यावर गाया खाताना दिसतात किंवा दावणीमध्ये चारा शिल्लक असतो, याचा अर्थ आपण समजून घ्यायचो की गायांना भरपूर खायला आहे, तिथं कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. नाही तर किंवा हा पळत आलते आणि त्यांना खायला नव्हता.
मागच्या वेळेस आपण आलतो त्या पळत आलत्या आपल्याकडं.
आणि मागच्या वेळेस एक हिरवा आपण घेऊन गेलो, सगळ्या गाया जमा व्हायच्या. आता आपण हिरवं जरी घेऊन गेलो तर गायांना काही नाही, त्यांना मुबलक आहे. आणि असंच पाहिजे, एक संतुष्ट जीवन ज्याला संतुष्ट म्हणतात त्यालाच. गाया जर संतुष्ट नाही राहिल्या आणि आपण त्यांना सांभाळण्यामध्ये काहीच अर्थ नाही. मग फक्त अन्न ठेवणं आणि त्यांची उपासमार करणं यामध्ये चुकी वाटते किंवा सगळ्यांच्या.
ते पापच आहे ना एक.
हा, आणि यावेळेस त्यांना जे गव्हर्नमेंट सहकार्य भेटतं ते पण नाही भेटलं, थोडंसं लेट झालं किंवा अजून भेटलं नाही. इथून पुढं जरी जून जुलैला भेटलं तर त्याच्यामध्ये ते पाण्याची टाकी वगैरे किंवा गायांना दावण करून त्यांच्या ते अजून सुधारणा करायचा ते प्रयत्न करतील.
हा, आणि पुढं म्हणजे ज्यांचे जे नाव राहिले असतील पुढे मेन्शन करून.
काही ताई म्हणलेले आहेत आमचे मेन्शन करू नका. जवळजवळ 20% लोक म्हणलेले आहेत की आम्ही ते गुप्तदान.
नाही, बरेचसे म्हणले मेन्शन करू नका. तर आम्ही धन किती दिलं ते नाही सांगितलं, कोणी 500 200, फक्त आम्ही सांगितलं. जसं खोतकर साहेबांचं मी नाव घेतलं किंवा ते फॉरेनला एक दोन आहेत त्यांचं नाव घेतलं, फक्त सांगितलं का त्यांनी थोडं सहकार्य केलं. आम्ही त्यांच्या पटीप्रमाणे किंवा त्यांच्या याच्याप्रमाणे त्यांनी दिलं असं काही अमाऊंट असं असतं जेव्हा मेन्शन करतो ना तेव्हा एक गोष्ट असते का यार यांनी हे केले त्यांनी तेवढं दिलं. आपण जेव्हा म्हणतो ना यांनी सहकार्य केलं तर ते होऊ शकतं 5 रुपये असू शकतो, नाही तर 5,000 असू शकतो, 10,000 असू शकतो, पण एक सहकार्याची भावना म्हणून केलं का गायांसाठी केलं असं म्हणणं याच्यामध्ये काही नाही नाव घेणं. तर आपण जर जेव्हा म्हणतो की एखाद्याने लय गुप्तधन मोठं केलं आणि आपण त्याचं नाव घेऊन सांगतो यांनी मोठं केलं, मग ते तोपणा दाखवण्यासाठी केलेला वेगळा असतो आणि सहकार्याची भावना वेगळी असते. म्हणून अशा गोष्टी सांगितलं तरी काही फरक नाही पडत.
नाही, बरेच जण म्हणले आमचं नाव नका मेन्शन, म्हणजे आमचं नावच सांगू नका म्हणले, ते आम्ही गुप्तदान केलंय म्हणले.
ते ठीक आहे, आपण नाही सांगायचं नाव, आपण कसं काय त्याच्यामध्ये फरक वाटला.
हे वाटलं म्हणजे तुमच्या सगळ्याच्या सहकार्यामुळे ते जमलं, नाही तर जमलंच नसतं. कारण ते एवढी चित्रापं म्हणजे सोपं नाही ना. 50-55 चित्रापं, पाणी, चारा, आणि चारा किती महाग आहे आता, किती महाग झाला चारा.
आता चारा 4,000 रुपये टन, 3,800-3,700 रुपये टन झाला.
मग दिवसाला 500-600 किलो चारा लागतो ना.
हा लागतो.
एवढ्या 8-10 दिवसामध्ये पाऊस आता एक झाला ना, तर मग सगळं टेन्शन म्हणजे चारा
त्यामुळेच मी आज आहे ना चारा एक 8 दिवसाचा आणून दिला तुम्हाला, म्हणजे 8 दिवस काळजी नाही, परत एक तर चारा पण भेटत नाही, आज झालाय प्रॉब्लेम त्यामुळे.
नाही नाही ना, आता पावसामुळं चारा येत नाही ना, शेतामध्ये जात नाहीत लोक.
चला ठीक आहे, आमची एक म्हणजे पुण्याचं काम बी म्हणा आणि एक रिस्पॉन्सिबिलिटी होती, आम्हाला कळालं तर काहीतरी सांगणं लोकांच्या मार्फत म्हणा, सगळ्यांच्या मार्फत जरा तुमच्या गायांचं काम झालं, सगळे हे झालं, त्यामध्ये आम्हाला खुशी आहे.
नाही नाही, सगळ्यांचं
असं नाही का म्हणजे एक चांगलेपणा आहे.
पण कोणीतरी रस्ता धरल्यावर तर बाकीचे सहकार्य आहे महत्वाचं आहे.
हा, आणि मग सगळ्या लोकांना ते पुण्य करायचा थोडासा चान्स भेटला तुमच्या मार्फत म्हणा, आमच्या सगळ्यांच्या मार्फत, सगळ्यांना फुलना फुलाची बघ, एका एका ऊसाच्या कांडीवर सगळ्यांचं नाव आहे, ज्यांनी ज्यांनी हेल्प केलं ते असं बरोबर आहे.
सगळ्यांनी लक्ष दिलं म्हणून ते जमलं. लहान मोठे सगळे काय असेल सगळ्यांची सारखीच योगदान,
अक्षरशः 15 रुपये 11 रुपये, म्हणजे ज्याच्या त्याच्या परिणे जनतेने ज्याला जसं वाटन ना तसं त्यांनी टाकले.
सगळे ते करण्याची जी भावना आहे ना त्याच्यात सगळं योगदान तितकंच आलं.
हा,
ते
मग असं नाही की दान द्यायचं मग खूपच द्यायचं नाही, ज्याला जसं वाटन 11 21 51 101.
1 रुपया जरी दिला तरी ते दानच झालं.
हा, दानच झालं.
आणि फॉरेनमध्ये तर अक्षरशः एक म्हणजे एक ताई आहेत त्या, आता त्यांना तर जेवढं त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांचा अक्षरशः बर्थडे होता, पण तो बर्थडे त्यांनी त्या वर्षी साजरा नाही केला. म्हणले मला यावर्षी बर्थडे नाही करायचा, माझ्या बर्थडेचा हे खर्च त्या गायांसाठी पाठवून द्या. म्हणजे एवढं पण कुर्बानी करणारे जर्मनीला I think.
रशियाला आहेत ना? जर्मनीला आहेत.
म्हणजे एवढे पण म्हणजे जीव लावणारे किंवा एवढे प्रेम आता पण फॉरेनमध्ये राहून पण भारतीय संस्कृती किंवा भारतीय आपल्या हिंदू समाजातल्या काय याच्याबद्दलचं प्रेम पाहून त्या दिवशी मला पण म्हणजे अक्षरशः खूप हे बरं वाटलं.
दयाळू.
म्हणलं अरे खरंच कोणीतरी आहे. मग माझी ती करण्याची क्षमता अजून डबल झाली. मग मी डबल स्पीडने करून त्यांना त्यांना अक्षरशः आम्ही शेंगदाण्याची पेंड पण पाठवली, एक पण आणली होती त्याला त्यांच्या त्यांच्या याच्यावर थोडी चमक येते त्यामुळे, म्हणून ते म्हणले पेंड पाहिजे तर हां.
आणि सहकार्य पूर्ण चांगलं सहकार्य भेटलं म्हणून ते जमलं, नाही जमलं नसतं.
म्हणजे त्या ताईंनी दरवर्षी बर्थडे सेलिब्रेशन काही करत असतील तर त्या म्हणल्या ह्या वर्षी मला बर्थडे सेलिब्रेट करायचा नाही, मला जे पण मी पैसे तिकडे सेलिब्रेशनला जातील ते पैसे मी गायांसाठी त्यांनी पाठवून दिले. आणि खरंच म्हणजे एक
ते आता मेन्शन नका करू म्हणून ताई तुमचं नाव नाही मेन्शन केलं, पण एक आम्ही सांगितलं आम्हाला जे सेंटिमेंट वाटले थोडे म्हणून एक म्हणजे तुमच्यापर्यंत जरी त्या गायांच्या किंवा त्यांच्या भावना पोचल्या तरी पण आम्हाला पुष्कळ झालं, बाकी तसं काही नाही.
नाव नाही घेत हो.
चला मग आता सांगतो.
तर हे पाहता ताईंनो, ज्यावेळेस आपण फर्स्ट गोशालेमध्ये गेलो होतो त्यावेळेस ह्या गायांचे आम्ही फोटो घेतलेले होते. अक्षरशः यांच्या बरगाड्यावरती आलेल्या होत्या, शरीरावरती स्किन राहिलेली नव्हती, म्हणजे चमडी राहिलेली नव्हती. पहा कशा पद्धतीने त्यांची अवस्था झालेली होती. त्यावेळेस आपण व्हिडिओसुद्धा शेअर केला होता, बऱ्याच ताईंनी पाहिलं आणि खूप साऱ्या ताई दादा काका काकूंनी मदतसुद्धा केली, ज्याच्या त्याच्या परीने जसं जसं होईल तसं. तर ही बिकट परिस्थिती त्यावेळेस आम्ही समोरनं पाहिलं ना, अक्षरशः आम्हाला 2 दिवस जेवण गेलं नाही. कारण हिंदू धर्मामध्ये आपण गायीला आपल्या म्हणजे किती महत्त्व देतो ना हे कुणाला सांगायची गरज नाही आहे. आणि त्यांचीच अशी अवस्था पाहून म्हणजे व्हिडिओ थ्रू तुम्ही पाहून तुम्हाला इतकं वाईट वाटलं तर आम्ही समोरनं पाहिलेलं आहे की कशी अवस्था झाली ती. आणि हे झालं तर ताईंनो पहा अगोदरची त्यांची अवस्था ज्यावेळेस आपण फर्स्ट टाईम गोशालेमध्ये गेलो होतो. आणि जवळ ही गोशाला असून आम्हाला इथलं काही माहिती नव्हतं. ज्यावेळेस सैनिक संघटनेमधनं ह्यांना कॉल आला आणि सांगितलं अशी अशी परिस्थिती तिथं आहे, तर काही मदतीचा हात लागला तर बरं होईल. तर सिम्पल आपण शेअर केलं. काही दिवस आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने जसं होईल तसं स्टार्टिंगला चारा वगैरे पुरवण्याचा प्रयत्न केला आणि आताही करतो. तर तुम्हाला आत्ताची परिस्थिती पाहता येईल कशी आहे. तर हे पहा इथनं पुढं आत्ताची परिस्थिती म्हणजे हे लेटेस्ट आज फोटो काढलेले आहेत. तर किती छान त्यांची तब्येत झालेली आहे, अगदी व्यवस्थित. पहिल्या ह्याच्यामध्ये ना आत्ता ह्याच्यामध्ये खूप सारा फरक झालेला आहे. आणि खरंच तुमचे दाजी जसं म्हणले ना, एक एक जी ऊसाची कांडी किंवा एक एक जे त्यांना आपण चारा चारलो त्याच्यावरती सगळ्या ताई दादांचं अक्षरशः नाव आहे, ज्यांनी ज्यांनी अगदी 11 रुपयापासून मदत केली आहे. तर त्यांचे सगळ्यांचे अगदी मी मनपूर्वक आभार मानते. आणि आपण उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये त्या सगळ्या ताई दादांचे नावाची एक लिस्टसुद्धा टाकणार आहोत, कारण आता थोडंसं पॉसिबल होणार नाही ह्या व्हिडिओमध्ये टाकणं. तर येत्या 2-3 दिवसाच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की त्यांची सगळ्यांची लिस्ट टाकूयात. म्हणजे ज्यांनी ज्यांनी आम्हाला सांगितलं की आमचं नाव मेन्शन केलं तर काहीही प्रॉब्लेम नाही, पण जे काही काही लोक असे बरेच म्हणले की आमचं नाव मेन्शन करू नका, तर जे म्हणलेत फक्त त्यांची लिस्ट टाकू, जे नाही म्हणले त्यांचं टाकणार नाही, निवांत राहा. तर चला ताई दादा काका काकूंनो, हो आता आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि आज व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत त्याबद्दल माफी असावी. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.